अकोळच्या भैरवनाथ शिक्षण संस्थेचा कर्नाटक राज्यात दरारा कायम. अक्कोळ तालुका निपाणी येथील श्री भैरवनाथ शिक्षण प्रसारक मंडळ संचलित अक्कोळ हायस्कूलचा मार्च दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या परीक्षेचा निकाल एकोणनव्वद टक्के असा दैदिप्यमान लागला असून परीक्षेला एकशे दहा विद्यार्थी बसले होते. त्यापैकी अठ्ठ्याण्णव विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. यापैकी कुमारी स्नेहल अभय चौगले या विद्यार्थिनी सहाशे पंचवीस पैकी सहाशे बारा गुण मिळाले असून प्रशालेत पहिली येणारी ती विद्यार्थिनी आहे. तसेच कुमारी तेजस्विनी धनाजी यादव विद्यार्थिनीने सहाशे आठ गुण मिळवून दुसरी आली आहे. तर श्रेयस देवचंद फफे हा विद्यार्थी सहाशे एक गुण मिळवून तिसरा आला असून एक नंबर विशेष श्रेणीत पंचवीस विद्यार्थी तर प्रथम श्रेणीत बासष्ट विद्यार्थी, द्वितीय श्रेणीत अकरा विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून प्रशालेस अ मानांकन मिळालं आहे. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे मुख्याध्यापक व संचालक मंडळाचे संपूर्ण बेळगाव जिल्ह्यातून अभिनंदन होत असून बेळगाव जिल्ह्यातील निपाणी तालुक्यातील या भैरवनाथ शिक्षण संस्थेचा दरारा कायम राहिला आहे. हिरकणी न्यूजसाठी कर्नाटक संपादक बबन जामदार, मानकापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.